कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे कापूस आणि सोयाबीन यासाठी हेक्टरी 5000 रुपये मिळणार होते याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता जी सरकारने सोयाबीन आणि कापूस हेक्टरी 5000 रुपये मिळणार होते याच्यात काही बदल केला आहे. या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती त्यांनाच लाभ मिळणार होता, परंतु आता सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने प्रोसिजर करणं आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेणार आहोत. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवनवीन अपडेट येत राहील. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांना अलीकडील आर्थिक मदत. 2 ऑगस्ट 2024 रोजी सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या नुकसानीसाठी भरपाई देण्याचे जाहीर केले होते. या योजनेचा वापर चक्रीवादळ, मुसळधार पाऊस आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे सातत्याने शेतकऱ्यांचे पीक नुकसान होते असल्याने शेतकऱ्यांच्या आर्थिक भार वाढावा आणि या पार्श्वभूमीवर सरकारने त्यांच्या अर्थसहाय्य योजनेमध्ये काही महत्त्वपूर्णचे बदल केले आहेत. 2024मध्ये झालेल्या नुकसानीसाठी भरपाई वाटप. जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत आलेल्या अवकाळी पावसामुळे कृषी पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने 2 ऑगस्ट 2024 रोजी आपत्ती प्रतिसाद निधीतून जवळपास 50 कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने या वर्षात जानेवारीपासून मेपर्यंत झालेल्या अवकाळी पावसामुळे होणाऱ्या पीक नुकसानीसाठी मोबदला देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये एकूण 50 कोटी रुपयांचे वितरण शेतकऱ्यांना करण्यात येणार आहेत. 2023मध्ये सरकारने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या वापराद्वारे शेतकऱ्यांच्या 2 हेक्टरचा शेतजमिनी विस्तार करून आता 3 हेक्टरपर्यंत शेती पिकांचे नुकसान भरून द्यावे असे ठरवले आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना आर्थिक सुविधा मिळणार आहेत. या लाभार्थ्यांना जिल्हानिहाय यादी 2 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर करण्यात आली होती. या यादीत ज्या शेतकऱ्यांचे नाव आणि पत्ता देण्यात आलेला आहे. देशभरातील 50 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार असे सरकारने जाहीर केले आहे. या योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेचा शेतकऱ्यांनी काटेकोरपणे वापर करावा असे सरकारने सुचवले आहे. शेतकऱ्यांची मदत वेळेत मिळावी म्हणून सरकारने या उपाययोजना केल्या आहेत. एका टप्प्यात सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही याची जाणीव सरकारला असल्यामुळे त्यांना आर्थिक उपाययोजना केल्या आहेत. या योजनेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात थेट भरपाई स्थानांतरित करण्यासाठी सरकारने सरळ प्रक्रिया स्वीकारली आहे. 2. भरपाईची रक्कम जलद वेळेत मिळावी म्हणून येणाऱ्या पुढील 8 आठवड्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम हस्तांतरित करण्यात येईल. 3. सरकारने 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रफळाच्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी मदत देण्यात निर्णय घेतला आहे. त्यामुळे लहान आणि मध्यम उत्पादनाच्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळेल.
सरकारने कृषी पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अनेक महत्त्वाचे पावले उचललेली असून या प्रयत्नामुळे शेतकऱ्यांना आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच महत्त्वाचे अपडेट येत राहील. व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.